माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अटक करण्यात आली आहे. काल सायंकाळी त्यांच्या निवासस्थानी ईडीची टीम दाखल झाली होती. त्याचवेळेस त्यांना अटक होण्याची शक्यता वर्तवण्यात आली होती. अखेर त्यांना अटक करण्यात आली असून दिल्ली मद्यविक्री घोटाळा प्रकरणात अरविंद केजरीवाल यांना अटक करण्यात आले आहे. त्यामुळे केजरीवालांच्या अडचणी वाढल्या असून दिल्ली मद्यविक्री घोटाळा प्रकरणात अटकेपासून संरक्षण मिळावे यासाठी केजरीवाल यांनी दिल्ली उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. मात्र न्यायालयाने केजरीवाल यांना अटकेपासून अंतरिम सुरक्षा देण्यास नकार दिला. त्यामुळे न्यायालयाचा हा निर्णय केजरीवालांना मोठा धक्का देणारा ठरला. दरम्यान न्यायालयाच्या या निर्णयानंतर ईडीची टीम केजरीवालांच्या निवासस्थानी दाखल झाली होती. यावेळी ईडीच्या अधिकाऱ्यांकडून केजरीवालांच्या घराची झडती घेण्यात आली. त्याचवेळी मोठ्या प्रमाणात त्यांच्या घराबाहेरील पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. दिल्लीचे मद्यविक्री धोरण लागू करताना त्यांच्यावर आर्थिक गैरव्यवहार केल्याचा आरोप आहे. या आरोपाप्रकरणीच ईडीने केजरीवाल यांना अनेकदा समन्स जाहीर केले होते. मात्र एकाही समन्सला ते हजर झाले नव्हते.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.